नमस्कार, SUKHI JEEVAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. उद्या आहे पिठोरी अमावस्या, परंतु उद्याची अमावस्या परवा दिवशी सकाळी 11:35 आहे, म्हणजे शनिअमावस्या देखील आहे. जर तुम्ही शनी अमावस्येला काही उपाय केले तर तुमच्या घरातील दुःख, दारिद्र्य, त्याचबरोबर नकारात्मक शक्ती, आपल्या पाठीमागे जर काही पीडा असेल तर या निघून जाण्यासाठी काही छोटे मोठे उपाय केले तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे तुम्हाला बदल झालेले जाणवतील. तर शनी अमावस्येला आपण गोरगरिबांना, गरजू व्यक्तींना जर तेल दान केलं तर आपल्या आयुष्यातील जो शनिदोष आहे तो पूर्णतः निघून जातो. यामुळे ज्याही व्यक्ती गरजू आहेत, जेही व्यक्ती गरीब आहेत त्यांना अन्नधान्य वाटप करा. त्याचबरोबर तुम्ही मेन म्हणजे तेल दान करा या दिवशी. यामुळे तुमच्या आयुष्यातील शनिदोष पूर्णपणे कायमचा निघून जातो. आणि शनिदोष आपल्या आयुष्यात नसतील तर आपलं जे जीवन आहे ते नक्कीच सुखकर होण्यासाठी खूप आपल्याला फायदा होत असतो. ज्याही व्यक्तींना अत्यंत गरज आहे अशा व्यक्तींना दान करा. यामुळे आपल्या आयुष्यातील पीडा, दुःख, दारिद्र्य हे नष्ट होत असतं. तर शनिवारच्या दिवशी तुम्ही हे काम नक्की करा. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल होणार आहेत. जर तुम्ही तुमच्या घरातील सर्व कामं झाल्यानंतर जरी हा उपाय केला तरी देखील चालेल, परंतु कारण सकाळी 11:35 अमावस्या आहे, तर साधारणतः तुम्ही 10च्या आसपास हे जे तुम्हाला दान करायचं आहे गरजू व्यक्तींना ते तुम्ही नक्की करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.